दादा नमस्कार.
नमस्कार.
नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी मीना नदीच्या तीरावर निर्माल्य संकलित करण्याचं एक सुंदर काम तुम्ही करताय. यावर्षी प्रतिसाद कसा होता आणि किती निर्माल्य गोळा झालाय?
यावर्षी अतिशय सुंदर आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला ग्रामस्थांकडून आणि नागरिकांकडून मिळालेला आहे. यामध्ये ग्रामपंचायतचे सरपंच, सर्व सदस्य, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी यांचंही सहकार्य लाभलेलं आहे. ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग यांनीसुद्धा उत्स्फूर्त आमच्या बरोबर काम केलेलं आहे. सकाळपासून सकाळी 7 वाजल्यापासून साधारण आता संध्याकाळच्या शेवटचे गणपती बाप्पांचे विसर्जन होईपर्यंत आम्ही सर्व सदस्य थांबून हे निर्माल्य संकलनाचं काम आदरणीय डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि आदरणीय डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. हा उपक्रम प्रतिष्ठानच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर आणि आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये एकाच वेळी राबवण्यात येत आहे. सकाळपासून आपल्या जुन्नर तालुक्यात साधारणतः 200 ते 250 सदस्यांनी आत्तापर्यंत 15 टन निर्माल्य संकलन केलेलं आहे आणि संध्याकाळचे शेवटचे श्रींचे विसर्जन होईपर्यंत हा उपक्रम आम्ही चालू ठेवणार आहोत.
या संकलित केलेले जे निर्माल्य आहे याचं पुढं काय केलं जातं?
या संकलित केलेल्या सर्व निर्माल्याचा आपण सेंद्रिय खत तयार करून विविध ठिकाणी जे प्रतिष्ठानमार्फत वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतो त्या ठिकाणी खत म्हणून त्याचा वापर करण्यात येणार आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
वर्षभर तुमच्या प्रतिष्ठानच्या मार्फत कुठले सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत?
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत दरवर्षी महा स्वच्छता अभियान राबवले जाते. त्यानंतर रक्तदान शिबिरे घेतली जातात. त्यानंतर वृक्ष लागवड व संवर्धन, म्हणजे नुसतं वृक्ष लावली नाही जात तर ती वाढवली पण जातात. त्यांचं लहानपणापासून संगोपन केलं जातं, ती वाढवली जातात. असे अनेक प्रकारचे उपक्रम. त्यानंतर आरोग्य शिबिरं पण आयोजित केली जातात. असे अनेक प्रकारचे उपक्रम प्रतिष्ठानमार्फत राबवले जातात.
ताई नमस्कार. एक स्तुत्य असा उपक्रम या नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं राबवला जातोय, काय सांगाल या उपक्रमाविषयी?
या उपक्रमाविषयी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचं मी सर्वप्रथम वारुवाडीच्या वतीने खरं तर मनापासून स्वागत करते आणि अतिशय छान असा स्तुत्य उपक्रम त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्यासोबतच वारुवाडी ग्रामपंचायतही त्यांना सर्वानुमते सर्व प्रकारची मदतही उत्पादनासाठी लागणारं खत, त्यासाठी लागणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी खरं तर ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे कचऱ्यातनं खत निर्मिती करतात. खरं तर अतिशय सुप्त असा उपक्रम त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून होते. मला मनापासून आनंदही होते, प्रतिष्ठानचं कौतुकही वाटतंय आणि अभिनंदनही वाटतंय. त्यांचं खरं तर मनापासून मी आभार आणि धन्यवाद व्यक्त करते.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
जुन्नर तालुक्यामध्ये तुमचं प्रतिष्ठान कशा पद्धतीने कार्य करतंय, किती कार्यकर्ते आहेत आणि कुठले सामाजिक उपक्रम तालुक्यात राबवत आहे?
तालुक्यात म्हटल्यानंतर जसं पाहिलं गेलं तर उदापूर, ओतूर, त्यानंतर नारायणगाव, जुन्नर आणि पिंपळ वडगाव आनंद इथं बैठका चालतात. त्यामध्ये सहभागी असतात आणि त्यानंतर 3 वर्षापासून ते 15 वर्षापर्यंत बालबैठका घेतल्या जातात. लहान मुलांवर संस्कार योग्य पद्धतीने केले जातात. हे सर्व डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे चालू आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.